किल्ले रायगडाच्या पायथ्याशी असणाऱ्या ऐतिहासिक पाचाड येथील जलजीवन मिशन योजनेअंतर्गत करण्यात येत असलेल्या कामांमध्ये गैरप्रकार सुरू असल्याचा आरोप काही ग्रामस्थांच्या वतीने करण्यात येत असून याबाबत आवाज उठवणाऱ्या शाश्वत धेंड यांनी केंद्रासह राज्यस्तरावर देखील संबंधित विभागांशी पत्रव्यवहार करून तक्रार केली आहे. पाचाडच्या बाऊलवाडी येथे जवळपास चार कोटी अंदाजपत्रक असलेली ही योजना असून शाश्वत धेंड यांनी केलेल्या पत्रव्यवहारांमध्ये ठेकेदाराने या योजनेमध्ये वापरण्यात येणारे पाईप हे करार पात्रातील दर्जानुसार न टाकता हलक्या दर्जाचे टाकले असल्याचे सांगितले आहे. तसेच ते जमिनीत तीन फूट खोलवर टाकणे गरजेचे असताना प्रत्यक्षात मात्र अर्धा ते एक फुटावर टाकल्याचे देखील नमूद केले आहे आणि त्यामुळे या परिसरातील शेतकऱ्यांना शेतीकामाच्या वेळेस प्रचंड त्रास होत असल्याची व्यथा मांडली आहे. तसेच भविष्यात या पाईपलाईन नादुरुस्त होण्याच्या तक्रारीत वाढ होण्याची शक्यता देखील व्यक्त करण्यात आली आहे. या योजनेच्या संबंधित ठेकेदाराला करारनाम्यापैकी काही रक्कम वर्ग देखील करण्यात आली असल्याची माहिती या पत्रामध्ये लिहिण्यात आली असून अशा पद्धतीने कामाच्या ठिकाणी वापरण्यात येत असलेल्या साहित्याच्या दर्जामध्ये छेडछाड करून करारनाम्यातील अटी व शर्थींचे उल्लंघन होत असल्याचा आरोप देखील करण्यात आला आहे आणि प्रशासनाला याबाबतीत कठोर कारवाई करण्याची विनंती केली आहे. ग्रामस्थांच्या वतीने प्रकाश संसारे यांनी या विषयाबाबतीत प्रतिक्रिया दिली आहे.
आमच्या इथे पाचाडमध्ये चा चार कोटीचं जलजीवनचं काम चालू आहे, पण ते काम अत्यंत निकृष्ट दर्जाचे आहेत. म्हणजे त्यामध्ये जे पाईप वापरलेले आहेत, इथं पाईप त्रेसष्ट पी एफच्या इस्टिमेटमध्ये पाईप त्रेसष्ट पी एफ आहेत, हे पाईप तिथे हंड्रेड पी एफचे वापरलेले आहेत. तसेच त्याच्यामध्ये कॉस्टमध्ये भरपूर फरक आहे. त्रेसष्ट पी एफ आणि हंड्रेड पी एफ या कॉस्टमध्ये जर बाजारभावाने चौकशी केली तर त्रेसष्ट पी एफचा पाईप हा एकशे चाळीस रुपये फूट आहे आणि हंड्रेड पी एफचा पाईप हा सत्तर रुपये फूट आहे. त्यामुळे निम्म्या दराचे त्यांनी पाईप कॉन्ट्रॅक्टरने वापरले आहेत. हा आमचा आरोप आहे त्या कॉन्ट्रॅक्टरवर. एक मीटर खोली पाहिजे, नाही एक मीटर एक मीटर खोली पाहिजे, तिथे त्यांनी वरच्यावर पाईप टाकलेले आहेत. ते पाईप शेतकरी नांगरताना अडथळा होतोय, त्यामुळे अडचण होते लोकांची तिथे.
याबद्दल पंतप्रधान, मुख्यमंत्री, जिल्हाधिकारी तसेच गटविकास अधिकारी यांना पत्र दिले असून कुठल्याही प्रकारची आज तागायत चौकशी झालेली नाही. ठेकेदारांना हे पाठीशी प्रशासन घालत आहे. आजपर्यंत कुठलीही चौकशी केली नाही, तरी याची सखोल चौकशी ताबडतोब करून त्यांच्यावर कठोर कारवाई करावी, अन्यथा आम्ही आमरण उपोषण करू.
तुम्ही पाहत आहात vista news Marathi.